थेट जाऊयात मुंबईमध्ये आशिषशेलार नालेसफाईची पाहणी करण्यासाठी पोहोचलेत. तर मुंबईमधली दृश्य आहेत. भाजपचे नेते आशिषशेलार, भाजपचे मुंबई अध्यक्ष आशिषशेलार हे मुंबईमधील नालेसफाईच्या कामांची पाहणी करण्यासाठी म्हणून पोहोचलेले आहेत. त्याची ही लाईव्ह दृश्य तुम्ही बघताय पुढारी न्यूजवरती. काल लोकसभा निवडणुकीसाठी मुंबईमध्ये मतदान पार पडलं आणि त्यानंतर आता मुंबईमध्ये आशिषशेलार ॲक्टिव्ह झालेले आहेत. आशिषशेलार यांच्याकडनं नालेसफाईची पाहणी करण्यात येते, त्याची ही लाईव्ह दृश्य आपण बघतोय. मुंबईमध्ये आशिषशेलार यांच्याकडनं नालेसफाईची पाहणी होते. पावसाळ्यापूर्वी नालेसफाईची काय स्थिती आहे याचा आढावा भाजपचे मुंबई अध्यक्ष आशिषशेलार घेतात. नालेसफाईची पाहणी करण्यासाठी आशिषशेलार मुंबईच्या रस्त्यांवरती पोहोचलेले आहेत आणि त्याची ही लाईव्ह दृश्य आपण बघतोय. त्यामुळे लोकसभा निवडणुकीसाठीचं मुंबईतलं मतदान काल पार पडल्यानंतर आता नेते आपल्याला मुंबईमध्ये सक्रिय बघायला मिळत आहेत. भाजपचे मुंबई अध्यक्ष आशिषशेलार सध्या मुंबईच्या रस्त्यांवरती दिसत आहेत. नालेसफाईची पाहणी करण्यासाठी ते पोहोचलेले आहेत. त्याची ही लाईव्ह दृश्य आपण बघतोय. आशिषशेलार यांच्याकडनं मुंबईतल्या नालेसफाईची पाहणी होतीये. पावसाळ्यापूर्वी अर्थातच नालेसफाईची नेमकी काय स्थिती आहे याचा आढावा घेण्यासाठी म्हणून आशिषशेलार हे मुंबईच्या रस्त्यांवरती आपल्याला दिसत आहेत.
मुंबई शहरामध्ये मोठे छोटे अरुंद अशा पद्धतीचे नाले जवळजवळ 2000 किलोमीटरच्या पर्यंतचे आहेत आणि मग या 2000 किलोमीटरच्या सगळ्या नाले सफाईला गेल्या वर्षीच्या अनुभवाच्या आधारावर 250 कोटी रुपयाच्या वर खर्च होतो. पण परिस्थिती मुंबईकरांना काय दिसते, 250 कोटी किंवा त्यापेक्षा जास्त खर्च होऊन जवळजवळ 2000 किलोमीटरच्या नाल्यांची सफाई ही समाधानकारक नसते. आज मी स्वतः या ठिकाणी रामकृष्ण मिशन रोड नाला, north avenue, main avenue, PNT, SNDT नाला या सगळ्या नाल्यावर स्वतः भेट दिली आहे आणि ज्या पद्धतीचा प्रतिसाद कामाचा दिसतोय त्यामध्ये पावसाआधी संपूर्ण नाले सफाई होईल हे अशक्यप्राय वाटतं आहे. आणि त्यामुळे मुंबई महानगरपालिका आयुक्तांना माझं म्हणणं आहे, आपण नाल्यावर या, आपले नाले सफाईच्या कामाच्या भेटीचे फोटो दिसू द्या, चित्र दिसू द्या, मुंबईकरांना तुम्ही दिसा. अजूनही वेळ गेलेली नाही.
ज्या पद्धतीचे आकडे तुम्ही फेकताय त्यामध्ये इथल्या नाल्याची 75% सफाई झाली सांगितलंय. प्रत्यक्षामध्ये त्या ठिकाणी काल मुंबईच्या मतदारांनी दिलेला प्रतिसाद मतदानात 52% आहे आणि म्हणून टक्केवारीतच बोलायचं झालं तर 40-45% वर नाले सफाई मुंबईत झाली असं मला दिसत नाही आणि म्हणून याच्यावरची एक श्वेतपत्रिका मुंबई महापालिका आयुक्तांनी काढावी.
सर, काल उद्धव ठाकरे
एकूण 9,73,797 मेट्रिक टन हा जो गाळ आहे तो काढल्याचा दावा महानगरपालिकेकडून केला गेला आहे. त्यांच्या वेबसाईटवरती अशा प्रकारचं आहे ते प्रसारित करण्यात आलेलं आहे.
मला वाटतं हे सगळे जुन्या काळात जे रतन खत्रीचे आकडे होते तसे रतन खत्रीचे महापालिकेचे आकडे आहेत. 2,73,000 मेट्रिक टन कुठे टाकला? व्हिडिओ दाखवा. क्षेपणभूमी कुठे आहे? सर्टिफिकेट दाखवा. बाकी सगळ्यात सोडा, जिथून तुम्ही काढलात त्या भागातल्या आजूबाजूच्या वस्तीतील नागरिकांच्या प्रत्यक्षदर्शी साक्षीदार म्हणून सह्या दाखवा. कंत्राटदाराने दिलेला आकडा महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी मानला तर याच्यामध्ये तेरी मेरी मिली चूप या पद्धतीचा प्रकार आहे.
सर, काल उद्धव ठाकरे यांच्या विरोधात निवडणूक.
सर, पण दरवर्षी सर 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 दरवर्षी नालेसफाई हा का नवीन मुद्दा नाहीये. दरवर्षी हीच परिस्थिती असते का? का ही परिस्थिती बदलत नाहीये? म्हणजे मागे तर समजा.